तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर आज आहे रविवार आणि तुम्हाला सगळ्यांना शुभ रविवार. रविवार म्हटलं की रविवारची सुट्टी असते, त्यामुळे खूप भारी वाटतं आणि आठवड्यातून कधी रविवार येईल असं वाटतं. तर आज रविवार होता आणि कालच आजी माझ्याकडे आली होती, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर रविवारी सकाळी मॉर्निंगला सर सहा साडेसहा वाजेला उठले आणि त्यांचे फ्रेंड आणि ते दोघंजण मार्केटला गेले होते भाजीपाला आणण्यासाठी, कारण सरांचे फ्रेंड आहे त्यांना पण छोटे बाळ आहे, त्यामुळे मग त्या दीदीचं पण जायला जमत नाही आणि आम्ही दोघं जाता येताना आणतो, पण बरेच दिवस झाले गावाकडून भाजीपाला आला होता, त्यामुळे काही गेलोच नव्हतं. तर मग सर म्हटले की उद्याकडे मी जातो आणि ते एका कारणामुळे गेले होते, कारण त्यांना मार्केटमध्ये आता गाजर दिसायला लागले होते आणि सरांना गाजरचा हलवा प्रचंड आवडतो. त्यांना दररोज जरी दिला सकाळ संध्याकाळ तरीही चालतं. ते गाजरसाठी मार्केटला गेले होते. असं जर मी म्हटले असती ना की जा किंवा आणा तर थोडा कंटाळा केला असता, पण रविवार असल्यावर सुद्धा सकाळी सकाळीच त्यांना कॉल आला आणि ते अचानक उठले. मी म्हटलं कुठे चालले तुम्ही, तेव्हा ते मला म्हणतात की आम्ही भाजी आणायला मार्केटला चाललो. तर ते मार्केटला गेलेले, मला म्हटलेले तू येतेस का असं, पण मी काही गेली नाही. म्हटलं नका तुम्ही घेऊन या, कारण घरात पण बरेचसे कामं होते त्यामुळे मग. आणि तुम्ही बघू शकता सरांनी किती सारा भाजीपाला आणलेला आहे, सगळं ग्रीन ग्रीन मिक्स करून आणलं होतं. एवढं बरं होतं की आजी होती निवडायला, आणि घरात असं कुणी असलं ना की भाजीपाला निवडायचं वगैरे काहीच टेन्शन राहत नाही, अजिबात वेळ लागत नाही त्याला, एकदम पटापट सगळ्या गोष्टी होऊन जातात. मी म्हटलं आपण ते नंतर आवराआवर करूया, आधी सगळे आंघोळ वगैरे करून घेऊयात. आणि सर लगेच साडेसात वाजेपर्यंत आले होते, कदाचित त्यांना अर्धा एक तास लागलेला तिकडे. परत आले आणि म्हटले की लगेच हे आवरून घेऊ. मला कपडा कापड वगैरे कपडा काही टाकू दिला नाही, तसंच तिथे फरशीवर ओतून दिलं, पण क्लीन केलेलं होतं, रात्री मी पुसून घेतलेलं होतं सगळं. तर आजी म्हणते चल पटपट हेच आवरून घेऊ, नंतर करता येईल आंघोळी वगैरे, दिवसभर तेच करायचं आहे, आधी हे सगळं फ्रीजमध्ये सेट करून देऊ. तर आता सगळेच फ्रीजचे ऑर्गनायझर डब्बे वगैरे बाहेर काढले होते, त्यामुळे म्हटलं चला फ्रीज पण आपण पुसून घेऊयात आणि व्यवस्थित आवरून घेऊयात. तर सकाळचा आमचा चहा पण बाकी होता, सगळ्या गोष्टी झोपेतून उठून ब्रश करून भाजी निवडायलाच घेतलेली. आणि सगळे आजीला म्हटलं ठेव अगं जसंच्या तसं, नाही नाही हे मिरच्या आहे ना यांचे देठं काढून ठेवायचे, हे गवार आहे ना ती निवडून ठेवायची, वाल्याच्या शेंगा आहे ना त्या पण निवडून ठेव, म्हणजे तुला आठवडाभर टेन्शन नाही राहणार. आणि तिला संध्याकाळी जायचं होतं, पण बघूयात आता काय होतं, तर मग संध्याकाळी जाते का असं.
तर इथे सगळं आम्ही निवडून वगैरे घेतलं आणि सरांनी दादांना फोन केला होता, की जी माझ्या भावाला केला होता, म्हणजे नाशिकमध्ये राहते ते लखन दादा, तुम्ही त्यांना ओळखतच असाल. तर त्यांना फोन केलेला आणि त्यांच्यासोबत खूप गप्पा चालल्या होत्या. त्यांनी नवीन कॅफे सुरू केलेलं आहे, त्याचाही मिनी व्लॉग येणार आहे आपल्या चॅनलवर, पण जरा एडिटिंगला वेळ होतो आणि वेळ मिळत नाही, त्यामुळे जरा लेट लेटनी पोस्ट होतात. तर त्यांनी कॅफे सुरू केलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आज संडे आहे, कॅफेला खूप गर्दी असते, तर तुम्ही या आज तिकडे. तर मग ते असं हसत होते. दादांना म्हटलं ते नाही, मला बोलवा, मी येते, मस्त आपण तिथे थांबू. दादा म्हटले नको नको, तू नको येऊ, त्यांनाच पाठव. मग ते इकडे थोडासा पण जरा दम नाही, लगेच म्हटले हां आज रविवार आहे ना, मग स्वयंपाक करताना आधी गाजरेचा हलवा करून घेऊ, मग त्याच्यानंतर तुम्हाला जे करायचं आहे ते करा. इथे तेवढ्यात गाजर किसायला पण घेतले आणि मी चहा वगैरे बनवला. आम्ही मस्त चहा वगैरे घेतला आणि सरांनी मला सगळे गाजर जे आहेत ते किसून दिले. त्यानंतर आमच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि रविवार म्हटलं की क्लिनिंगचाच दिवस असतो असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्याला कधी सुट्टी नसते, नावापुरती सुट्टी असते, सगळे कामं जे आहेत ते करायलाच लागतात. म्हटलं लगेच मला सोफ्याची कवर वगैरे काढून दिले आणि सोफ्याचा कलर त्यांनी चॉईस केला आहे, तर काळजी पण तेच घेतात, असं काही नाही आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित. तर म्हटले की आज आपण सोफ्याचे कवर वगैरे धुवून टाकूत, कारण मी आल्यापासून धुतलेलेच नव्हते, तर ते मशीनला लावून दिले. सॉफ्ट जे असतं ना वुड वुलनमध्ये, तर त्यामध्ये आम्ही ते लावले, कवर वगैरे पण धुतले आणि सगळ्या ज्या घरातल्या पायपुसणे वगैरे चटई वगैरे होतात ना, तर त्या पण आम्ही धुवून घेतल्या व्यवस्थित मस्त. मशीनलाच लावून दिल्या होत्या, मी काही हाताने नाही धुतल्या. म्हटलं मशीनलाच लावून देऊयात, कारण बरेचसे कामं पण आहेत दुसरे, म्हटलं पटपट आवरणं पण होईल तोपर्यंत. इकडे आणि मी छान मस्त ते सुकवत टाकले होते. ऊन पण खूप छान पडलेलं होतं आणि असे जे पेंडिंगचे कामं असतात ना, तर ते रविवारीच होतात, असा वेळच मिळत नाही. सकाळी उठलं की टिफिन बनवायचा, घरातली थोडीफार कामं करायची आणि लगेच जायचं. परत असं घरी आल्यानंतर पण संध्याकाळी खूप दमून जातं, थोड्याफार गोष्टी असतात इकडच्या तिकडच्या, त्या आवराव्या लागतात. आणि इकडे तुम्ही बघू शकतात आमचा बेडरूमच्या गॅलरीमध्ये हा बराचसा पसारा झाला आहे बाल्कनीत, तर तो पण आवरायचा घेतला आम्ही, तो पण आवरला सगळा. आणि त्यानंतर इथे गाजरचा हलवा बनवायला घेतला. तर तुम्ही बघू शकतात मी इथे एक कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. ते म्हशीचं तूप आहे आणि जास्तच घातलं कारण हलवा जास्त होता. साधारणतः दोन किलो गाजर आणले होते, त्यातले आम्ही थोडे काढले आणि हा दीड किलोचा होता. आजी म्हटली अजून घाल तूप, तर तूप घातलं. तुपामध्ये त्याला छान परतून घ्यायचं, बराच वेळ लागतो त्याला परतवायचा आणि मी कढईमध्येच करायचं म्हटलं कारण सरांना हा असा आवडतो. तर मग तूप घालून व्यवस्थित परतून घेतलं आणि साईडला आम्हाला बनवायचं तो मटर पनीरची भाजी आणि चपाती.
तरी तिकडे आजीचा माझा इकडे मसाला वगैरे रेडी करणं चालू होतं. आणि इकडे तुम्ही बघू शकतात गाजरचा हलवा आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत तुपामध्ये फ्राय करायचा आहे, म्हणजे असं परतून वगैरे घ्यायचं आहे त्याला थोड्या वेळात पाच पाच मिनिटामध्ये बघून. त्यानंतर याच्यामध्ये आम्ही दूध ॲड केलेलं आहे. आम्ही खवा तर काही आणलेला नाही आहे, तर आपण जी दुधावरची मलाई असली ना ती पण घातली तरी पण चालते, आम्ही नेहमी घालतो. तर तिथे आणि दोन वाट्या त्यामध्ये साखर टाकलेली. सरांना खूप गोड आवडतं त्यामुळे जरा जास्त साखर घातली. मी एवढं खात नाही आणि आजी आहे, आजीलाही आवडतं गोड, त्यामुळे. तर इथे आता गाजरचा हलवा मी साखर वगैरे टाकून व्यवस्थित गॅसवर तो ठेवलेला आहे शिजवायला. जरा त्याला पाच दहा मिनटं अजून आपल्याला शिजू द्यायचा आहे झाकण ठेवून मंद आचेवर, गा बा एकदम बारीक गॅस पाहिजे तसं आपण शिजवून घेते घेतोय. त्यानंतर सगळे काम आवरले होते घरातले, तर म्हटलं चला फरशी पुसून घेऊया. फरशी पुसायला घेतली तोपर्यंत मावशी आल्या आणि त्या म्हटल्या होत्या की तुला लसूण घ्यायचा आहे का, आमच्या बिल्डिंगमध्ये खाली असतात एक मावशी, त्यांचं इथे शेत वगैरे आहे नाशिकला, तर त्यांच्या शेतातला होता I think, मला एवढं माहिती नाही, पण त्या म्हटल्या की घ्यायचा आहे का, छान आहे. तर लसूण वगैरे बघितला आणि मार्केटपेक्षा थोडी प्राईस कमी होती, त्यामुळे मग मीही मागून घेतला. तर ते लसूण वगैरे द्यायला आले होते, तोपर्यंत मी फरशी पुसून घेतली, कारण गप्पा मारायला एवढा वेळच नसतो, कामं पेंडिंग असतात, आमचं जेवायचं पण बाकी होतं आणि सर पण क्लासवर गेलेले आहेत, तर मग ते तिथून आल्यानंतर परत लगेच जेवायला बसायचं होतं. तर म्हटलं चला आपण काही बसू नये तोपर्यंत पटपट आवरून घेऊ. आणि ते आवरून झाल्यानंतर इथे जे आहे आपला हलवा बनवून रेडी आहे आणि त्यात त्यामध्ये आम्ही सगळे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू, बदाम आणि वेलची वगैरे, ते सगळ्या गोष्टी ॲड केल्या आणि ते परतून घेतलं छान. इकडे पनीरची मटर पनीरची भाजी पण रेडी झालेली आहे. आणि आता मी मस्त गरमागरम फुलके बनवणार आहे, गरम गरमच जेवायला लगेच घेणार आहे, कारण सकाळपासून एवढे कामं करून जे आहे ते खूप भूक लागून गेली होती. म्हटलं चला आता पटपट गरमागरम सगळं जेवण रेडी, जेवण करून घेऊयात. आम्ही मस्त दुपारी जेवण केलं आणि मी जरा एक तासभर झोप घेतली आणि त्यानंतर उठली तर लगेच आजीची मेथीची भाजी निवडायचं चालू होतं. इकडे चहा वगैरे घेतला आणि हे जे तुम्ही प्लांट्स बघतायत तर ते मी नर्सरीतनं आणले होते. त्यांना दोन दिवस झाले पण लावायला काही वेळ मिळत नव्हता, त्यामुळे म्हटलं चला आता आपण ते प्लांटेशन करून घेऊयात. आणि बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, तेवढं भारी वातावरण झालं होतं, खूप मस्त. इथे मुलं खाली क्रिकेट वगैरे खेळत होते आणि छान वाटत होतं. तर म्हटलं चला आता आपण हे प्लांट जे आहेत ते शिफ्ट करून घेऊयात वेगळ्या कुंडीमध्ये. तर इथे सर आणि मी आम्ही दोघंजण बसलो, कारण बरेचसे प्लांट्स होते आणि आधीचे पण प्लांट्स होते, त्यांची माती वगैरे जरा चेंज करायची होती, सगळ्या गोष्टी त्या जरा व्यवस्थित करायच्या होत्या. बरेच दिवस झालं लक्ष दिलं नव्हतं. आणि मी इकडे जे डी आय वाय प्लांट बनवले होते, आमच्याकडे जे घराला रंग दिला होता भिंतींना, तेव्हा ते डब्बे आणलेले होते.
तर ते डबे होते जसेच तसे, तर म्हटलं चला आपण यांना काहीतरी करूयात. तर दोन यांना दिलेत, अजून बरेचसे आहेत त्यांना मला द्यायचं आहे, पण जरा वेळ मिळत नाही. वेळ मिळाला की मी नक्कीच त्यांना पण छान डेकोरेट करणार आहे. त्यानंतर इथे आम्ही एवढे सारे प्लांट्स आणले, एवढं भारी वाटतंय ना, खूप मस्त. आणि आम्हाला दोघांना खूप आवडतात प्लांट्स लावायला आणि वेगवेगळ्या कलरचे आणायला. माझ्याकडे भरपूर प्लांट्स होते आधी, भरपूर म्हणजे खूपच होते, माझे पूर्ण बाल्कनी भरलेली होती. पण काही जॉबच्या निमित्ताने आम्ही बाहेर गेलो होतो राहण्यासाठी, तर मी जे सगळे माझे प्लांट्स आहेत ते माझ्या फ्रेंड्सला वगैरे दिलेले होते. तर मी तिकडून आल्यानंतर मी काही कोणाकडून परत घेतले नाही आणि जे दोन तीन मोठे मोठे होते ते मी टेरेसवर ठेवले होते, तर ते पण मी घेऊन आले, त्यांना पाणी वगैरे दिले, तर ते पण छान नंतर ग्रो झाले. आता हे व्यवस्थित राहायला पाहिजे, हेल्दी राहायला पाहिजे छान. तसं तर सगळं त्यांची काळजी घेतातच. सगळं मी क्लीन करून घेतलं, सगळं आवरून घेतलं आणि खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय, तुम्ही बघू शकतात. आणि माझा विचार चाललेला आहे की हे ज्या कुंड्या आहेत त्यांना असं ब्रॅकेट्स बनवायचा बाहेरून, पण मग बघूयात आता ते कधी होतं. तर आणि आत्ता बराचसा वेळ होत आलेला आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे, पण त्या अगोदर आम्ही गेलो होतो बाहेर, कारण आजीचा एक महिन्यापासून मोबाईल खराब झाला होता आणि मग विचार करत होतो की आजीला एक मोबाईल गिफ्ट करावा, असं छोटासा का असेना पण तिला सरप्राईज द्यायचं होतं. तर म्हटलं आपण जाऊयात बाहेर, तर आम्ही बाहेर गेलो आणि हा मोबाईल आम्ही तिथून घेतला आणि घरी आल्यानंतर तो आजीला दिला. आजीला सगळं काही जे होतं ते सरप्राईज होतं, म्हणजे तिला काही आम्ही सांगितलं नव्हतं, ती जाऊन तिथे घेणार होती सातारला, पण मग आम्ही अचानक असं मोबाईल घेऊन आलो तिला आणि खूप भारी वाटलं. तुम्ही पुढची तिची रिॲक्शन बघू शकतात की तिचं चेहऱ्यावरचा हसू सांगत होतं की ती किती आनंदी आहे ते. आणि असा झाला आमचा शेवट. तर खूप भारी वाटलं. आणि कधीतरी आपण कोणाला तरी असं छोटंसं गिफ्ट देतो ना, तर आपल्या मनालाही खूप छान वाटतं की खूप छान काम केलं आहे असं, आणि समोरचा व्यक्ती एवढा हॅप्पी होतो. कारण आत्ताच आजी एका महिन्यापासून गावाला होती म्हटल्यावर मग तिच्याकडे पण जरा पैशांचा प्रॉब्लेमच असणार आहे. आणि मग म्हटलं चला आपणच देऊया, त्याच्यामुळे मग आम्ही सरप्राईज आणलेलं, तिला काही सांगितलं नव्हतं. आणि तुम्ही तिचे रिॲक्शन बघू शकतात आता. मला म्हणत होती तू कशाला आणलास, का आणलास आणि कितीला आणला. मी काही म्हटलं नाही की कितीला आणला, काय आणला. म्हणत होती मला सांगायचं ना तू एकदा, बरं ठीक आहे आता आणलं आहे तर मग मी तुला नेक्स्ट मंथमध्ये पैसे टाकून देते. म्हटलं अगं नको, हा माझ्याकडून आहे म्हटलं तुला आणि असू दे. तर आजचा आमचा शेवट असा झालेला आहे ब्लॉगचा. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तुला आवडला का पण आकाश?
आवडला काय आपल्याला चालू करायला.
कुठं लावले काय काय माहिती बरोबर.
थंडी नाही वाजत का तुला? स्वेटर घालून घ्यायचा.
बाहेर कोण नाही, थंडी काय वाजते?
अक्का कवर बी बरं.
कवर पण आहे मोबाईलला.
असं आहे.
बघ ना किती छान आहे कवर, किती छान आहे.
चार्जर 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 बरोबर ब्रँड आहे.
<laughs> छोटूस.